श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा टॉपिक या विषयावर होणार आहे की आपल्याकडे जी नाती असतात, कोणतेही असू शकतात, आपल्यापैकी तुमच्यापैकी तुमच्याकडे जी नाती आहेत ती खरंच ते तुमच्यासाठी आहेत का, की फक्त टाईमपास आहेत किंवा ते तुमचा गैरफायदा घेत आहेत, यासाठी आपण ही रिडिंग आता बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमच्याकडे जे आता नाती आहेत किंवा जे तुमच्याशी प्रामाणिक राहायचं जे बोलत असतात किंवा मी तुझ्याशी खूप चांगला आहे, मी तुझ्याशी चांगला राहू शकतो, मी तुझीच आहे किंवा तुझाच आहे, असं जर तुम्हाला रिॲक्शन देत असतील तर ते खरंच ते नातं प्युअर आहे का तुमच्यासाठी? श्री स्वामी समर्थ. पहिलंच कार्ड आलेलं आहे जस्टिस. पण फॅमिलीमध्ये थोडंसं आहे, मी सांगते तुम्हाला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांकडे चांगली नाती आहेत, सगळीच चांगली तुमची नाती आहेत असं पण नाही आहे. यात असे सुद्धा नाती आहेत की चांगलं राहण्याचं नाटक करतात आणि तुम्हाला बरोबर कामाला लावतात, अशी सुद्धा एनर्जी आहे, खूप आहे. टावर मुमेंटसुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला गोड बोलून एखाद्या संकटात टाकणारी लोकं जे असतात ती सुद्धा तुमच्याकडे आहेत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओके, चला मी तुमच्या आता बॉटममध्ये आहे king of pentacles. King of pentacles मी इथं साईडला ठेवून देते हे. ओके, राशी आहेत Aries, water signs. Water signs जास्त हेवी आहेत, म्हणजे जास्त एनर्जी त्या वॉटर सायन्सची जास्त एनर्जी दिसत आहे. एरीजची पण आहे, जास्त आहे एरीजची, लिओची पण आहे, लिओ आहे, एरीजची खूप जास्त स्ट्रॉंग आहे, वर्गोची पण आहे, प्लुटो, लिओ, सॅजिटेरियस, एरीज, एरीज जास्त आहे, स्कॉर्पिओ असे आहेत. पण एरीज आणि लिओ आणि वॉटर सायन्स आहेत त्या जास्त स्ट्रॉंग आहेत. आता आपण मी सांगते तुम्हाला जी नाती तुमच्याकडे जी आहेत आत्ता जी तुमच्या आयुष्यामध्ये आहेत, कोणतीही असू शकतात, मित्र, बहीण, भाऊ, आई, वडील, चुलते, चुलता किंवा कोणीही तुमच्या आयुष्यामध्ये बरेचसे लोक असतात, बरेच भावकीमधले लोक असतात. अजून असंही आपल्याशी असतं की हे सगळं नातं सोडून एक आपलं ऑनलाईन मैत्री झालेली किंवा ऑनलाईन असं नातं निर्माण झालेलं असतं की त्यामधून आपलं बॉन्डिंग इतकं छान निर्माण झालेलं असतं की ते भविष्यात ते छान राहतं, बॉन्डिंग छान राहते त्या नात्याची. असं सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये नातं आहे. अजून असं तुमच्या आयुष्यामध्ये असं दिसतंय. फॅमिलीच्या दृष्टिकोनाने बघितली तर फॅमिली, वैयक्तिक तुमची फॅमिली जी आहे त्यामध्ये थोडीशी कुरबुर असते, पण असं नाही की ते तुम्हाला वाईट समजतात. फॅमिली म्हणजे मुलं, दोन मुलं असतील किंवा आई वडील असतील किंवा तुमचे पार्टनर असतील, हे सगळ्यांचा जर विषय घेतला तर तिथून तुम्हाला आहे थोडाफार त्रास दिसत आहे. किंवा तुमचे फॅमिलीच्या अगोदरची म्हणजे आपण म्हणतो ना की त्याच्या अगोदरची पिढी, तसं जर त्याच्या अगोदरची पिढी जर असेल तुमच्या आजी आजोबा किंवा हे यांच्याकडून सुद्धा तुम्हाला रिस्पॉन्स चांगला आहे, त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला एनर्जी चांगली आहे त्यांच्याकडून सुद्धा. असं अजून एक एनर्जी अशी दिसत आहे की नात्यासाठी ज्या गोष्टीसाठी तुम्ही ॲक्शन घेता, एखादा व्यक्ती जर तुम्हाला आवडला किंवा त्या व्यक्तीसाठी तुम्हाला काय करावंसं वाटलं, जे नातं टिकवण्यासाठी जर तुम्हाला काय वाटलं तर ते तुम्ही लगेच करत असता, पण त्याचा रिप्लाय तुम्हाला व्यवस्थित मिळत नाही आहे. तुम्हाला ज्यावेळी संकट येतं त्यावेळेला ती व्यक्ती तुमच्यासोबत असावी असं तुम्हाला खूप वाटत असतं, पण ती व्यक्ती तुम्हाला हवे त्या वेळेला तुमच्यासोबत नसते. तुम्हाला मग कुठंतरी दुःख वाटतं की बाबा मी याच्यासाठी इतकं केलं पण तो या माझ्या ह्या एका गरजेसाठी तो येऊ शकला नाही आहे, याचं तुम्हाला खूप वाईट वाटत असतं. अजून अशी नाती आहेत तुमच्या आयुष्यामध्ये की पैशाकडून सुद्धा तुम्हाला सपोर्ट देतात आणि कुठलंही संकट आलं तरी ते तुमच्यासोबत असतात, असतात तर असतात. पण ते पैसे असं देतात म्हणजे काय ते तुम्हाला फुकट देतात अशातला भाग नाही आहे. ते तुमच्याकडून माघारी पण घेतात, पण त्यांचं नातं तुमच्यासाठी क्लिअर आहे. पण अजून अजून कुणाकुणासाठी अशी एनर्जी आहे की जितकं तुम्ही दिलं आहे ते तुम्हाला रिटर्न मिळत नाही आहे. चीट करतात ती लोकं तुमच्याशी, चीट करतात, तुम्हाला फसवतात, तुम्हाला पैशा रिलेटेड म्हणा, काहीही गोष्टी तुम्हाला चीट करतात, फसवतात, तुम्हाला एखाद्या वाईट संकटात, वाईट एनर्जीमध्ये सोडतात आणि निघून जातात. पण तुमचा ते परत आले की परत तुमचा विश्वास त्या लोकांवरती बसतो असं आहे. तुम्ही असं तुमचं व्यक्तिमत्व चांगलं आहे, तुम्ही विचार चांगला करता, जाऊ दे हा व्यक्ती एकदा चुकला म्हणून परत असं करणार नाही असं सुद्धा तुम्हाला वाटत असतं कधी कधी कधी. पण नाही, तसं नाही. पण आता कोण कोण या गोष्टीमध्ये सावध झालेलं सुद्धा दिसत आहे की आता मी एकदा दोनदा चुकलो आहे त्या व्यक्तीसाठी, आता नाही चुकणार मी त्या व्यक्तीसाठी, आता त्या रिस्क घेऊ शकणार नाही त्या व्यक्तीसाठी, मी आता या गोष्टी ज्या आहेत त्या मी आता करणार नाही आहे त्या गोष्टी, म्हणजे त्या व्यक्तीसाठी मी आता हे करू शकणार नाही आहे. इतकं तुम्ही आता मेंटेन केलेलं आहे स्वतःला. पहिला ज्या गोष्टी घडत होता असू दे जाऊ दे, आज ना उद्या ते नातं आपल्यासाठी आहे, आपण त्या नात्यासाठी वेळ देत आहे, कधीतरी ते नातं आपलं होईल असं तुम्हाला सतत वाटत होतं. पण ते दिवसेंदिवस ते नातं तसंच राहत गेलं. त्यामुळे तुम्हाला आता मनामध्ये स्वतःच्या वाटत गेलं की नाही आहे, हे नातं आता सुधरू शकत नाही आहे, असंच राहणार आहे आणि यातून काही आपल्याला फरक म्हणजे रिस्पॉन्स त्या नात्याकडून मिळत नाही आहे, असं सुद्धा तुम्हाला एनर्जी दिसत आहे यामधून. अजून एक नातं असं आहे की म्हणजे हे जनरल आहे, सगळ्यासाठी आहे, त्यामुळे प्रत्येकाची वेगळी वेगळी एनर्जी निघू शकते. कुणासाठी काय रेझोनेट होत असतं, कुणासाठी काय रेझोनेट होत असतं, जी जी एनर्जी मी इथं आलेली आहे ती सगळी तुम्हाला मी सांगणार आहे. मग ज्याला ज्याला जी एनर्जी रेझोनेट होत असते ती तुम्ही तुम्हाला जी सूट होत आहे ती तुम्ही तुमच्यासाठी घेऊ शकता आणि त्याचं सोल्युशन काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. अजून अशी एनर्जी आहे की तुमच्यासोबत राहून ते तुम्हाला ब्लॅक मॅजिकसुद्धा करतात असं सुद्धा दिसत आहे. असं सुद्धा वाटत आहे की तुमची प्रगती, तुमचं सगळं स्टेटस, तुमच्या आजूबाजूचा ऑरा, तुमच्या सगळ्या तुम्ही जसं राहता आहेत तसं त्यांना वाटत आहे की ही व्यक्ती ना आहे ना ती तुम्हाला असं निगेटिव्ह एनर्जीमध्ये सोडून द्यायचा प्रयत्न करत असते, तुम्हाला निगेटिव्ह एनर्जीमध्ये टाकून देण्याचा प्रयत्न करत असते असं त्यांना वाटत असतं की ह्या व्यक्तीचं कधी चांगलं नाही झालं पाहिजे. तुमच्यासोबत असते, असं नाही की ते तुमच्यासोबत नसते, तुमच्यासोबत राहते, तुमच्या सगळ्या गोष्टी कॅच करून घेते, तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी काढून घेते आणि बाहेर जाऊन त्या निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावर टाकण्याचा प्रयत्न करते. सो तुम्ही या गोष्टीपासून थोडंसं सावध राहा. जर अशी तुमची कोणी एनर्जी असेल, तुम्हाला जरी थोडी जरी भनक असेल या गोष्टीचं तर तुम्ही यातून सावध राहा, कारण ही एनर्जी तुम्हाला कधीतरी घातकसुद्धा होऊ शकते. अति मित्रमंडळी किंवा अति विश्वास देणे, एखादं नातं जपत राहणे हे योग्य नाही आहे, हे या नात्याला काहीच अर्थ नाही आहे. अजून एक एनर्जी अशी दिसत आहे की हे कदाचित लव्ह लाईफसाठी सुद्धा असू शकतं. तुम्ही खूप जीव लावलेला आहे त्या व्यक्तीला, खूप मनापासून त्या व्यक्तीला तुम्ही जीव लावला, तुम्ही त्या व्यक्तीसाठी सगळं काही केलं, पण त्या व्यक्तीने तुम्हाला शेवटी सोडूनच दिलं, तुमच्यावर अविश्वास दाखवला, तुम्हाला या नात्याचं जेवढं हवं तेवढं क्रेडिट दिलं नाही, तुम्हाला जेवढं हवं तेवढं नात्यासाठी जे हवं आहे ते क्रेडिट ह्या नात्याला तुमच्या मिळालेलं नाही आहे. जे जे तुम्ही केलं त्या नात्याची ह्या व्यक्तीने तुमची तुलना दुसऱ्या व्यक्तीशी केली. तुम्ही खूप त्यांना सपोर्ट देण्याचा प्रयत्न केला, फॅमिलीकडून जास्त हे दिसत आहे एनर्जी, लेकरांकडून मुलांकडून हे सगळं विस्कटलेलं दिसत आहे, ह्यांचं कर्म ह्यांना छळत आहे असं सुद्धा दिसत आहे इथे. त्यांनी खूप तुमचा विश्वासघात केलेला दिसत आहे, विश्वासघात तुमचा खूप केला या सगळ्यामध्ये. आणि आत्ता अशी सिच्युएशन आहे की हे टावर मुमेंटमध्ये टाकले तुम्हाला. आती तुम्ही जीव लावता, प्रेम लावता, मनापासून ज्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत त्याच्यापासून तुम्हाला टावर मुमेंट म्हणजे एका संकटात पूर्णपणे टाकलेलं आहे. आणि ती व्यक्ती आहे ना तुम्हाला त्रासात टाकून ती निवांत आहे व्यक्ती. असं नाही आहे की त्या व्यक्तीला तुमच्यापासून तुम्हाला त्रास झाला म्हणजे ती व्यक्ती आता सुखी आहे, असं काहीच नाही आहे. ती व्यक्ती खूप आनंदात आहे, चांगली आहे, चांगली राहत आहे. त्यांना तुम्हाला त्रास झालेला आहे या गोष्टीचं त्यांना कोणतंच दुःख नाही आहे. प्लस यांनी तुमची प्रॉपर्टीसुद्धा थोडीफार कुठंतरी विकलेली दिसत आहे, दिलेली दिसत आहे. काही गोष्टी तुमच्या घरातल्या असतील त्यासुद्धा घेऊन गेलेल्या दिसत आहेत, अशी सुद्धा एनर्जी दिसत आहे. आणि तुम्ही आता सिच्युएशन अशी झालेली आहे की मी संपलेलो आहे, मी थांबलेलो आहे, ह्या एनर्जीमध्ये तुम्ही आता आलेला आहात. ही एनर्जी तुमची सगळे असं असं अशी अशी आहे तुमची एनर्जी. आता आयुष्याला एक ग्रहण लागलेलं झालेलं आहे, तुमचं आयुष्याला ग्रहण लागलेलं आहे. नवीन सुरुवात काय करायची म्हणले तरी आत्ता फुटकी कवळीसुद्धा तुमच्याकडे उरलेली नाही आहे. रोजच्या अन्नपाणी खाण्या इतर व्यतिरिक्त तुम्ही रोजचा खर्च काढता, याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही उरलेलं आहे असं सुद्धा काही दिसत नाही आहे. प्लस ज्यांची ज्यांची परिस्थिती आहे, चांगली परिस्थिती आहे, पण जे हवं ते सुख त्यांना नाही आहे, त्यामुळे ह्या पैशाला ते किंमत देत नाही आहेत. जे हवं ते ना आता त्यांच्याजवळ आज नाही आहे, त्यामुळे त्यांना या पैशाला काही नको आहे, त्यांना संपत्ती नको आहे, त्यांना धन संपत्ती काही नको आहे. जे नातं हवं होतं तेच त्यांच्या आयुष्यात नाही आहे, याचासुद्धा त्यांना पश्चाताप होतो आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात असं झालेलं आहे की आज त्या नात्यामुळे त्यांना खूप मनस्ताप झालेला आहे, खूप त्रास झालेला आहे आणि असं सगळं त्यांचं झालेलं आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी बिघडलेल्या आहेत त्यांच्या. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे त्यांना त्रास होतो, चिडचिड होते, घरात वातावरण व्यवस्थित राहत नाही आहे, चिडचिड होत असते. म्हणजे जास्त हॅवी ज्यांच्यावर ही जास्त झालेली आहे त्यांच्यासाठी आहे ही चिडचिड होते, ओव्हर थिंकिंग जास्त होते त्यांच्या लाईफमध्ये. अजून असं दिसत आहे की जरी एखादं नातं तुम्ही जपत असाल अजूनही, जर तुम्हाला वाटत असेल की हे नातं जर मी परत एक्सेप्ट केलं किंवा नवीन नातं तुमच्यासमोर कोणतं येण्याच्या सुरुवातीत जर आता असेल किंवा त्याबद्दल तुम्ही विचार करत असाल, असं पण नाही आहे की तुम्ही जॉबची कोणती तरी संधी तुमच्याकडे येऊ शकत असते. त्या रिलेटेडसुद्धा कोणतीही व्यक्ती तुमच्या संपर्कात येण्याची शक्यता असते. प्लस लग्न किंवा काही कार्य, दुसरं लग्नाची जास्त शंका इथे दिसत आहे. दुसऱ्या लग्नासाठी तुमची काही चर्चा सुरू असेल किंवा पाहुणे वगैरे बघायला येणार असतील किंवा लग्न जमणार असेल, साखरपुडा होणार असेल किंवा डायरेक्ट तुम्ही लग्नसुद्धा करत असाल असं सुद्धा दिसत आहे. अशासुद्धा या गोष्टीमध्ये तुम्हाला थोडासा वेळ दिला पाहिजे या नात्याला. आत्ता सध्याची ही एनर्जी चांगली नाही आहे. येणाऱ्या 8 महिन्यात तरी हे नातं तुमचं कंप्लीट होताना दिसत आहे. आत्ता या नात्याला तुम्ही गडबड गोंधळ करू नका, कारण जे पास्टमध्ये गोष्टी घडलेल्या आहेत त्याला थोडा वेळ द्या, कारण आता स्वभाव तुमचा पूर्णपणे चिडचिडी झालेला आहे. या नात्याला वेळ द्या. चिडचिडी झालेला आहे, स्वतःचा मनाचा आणि सगळ्या गोष्टी तुमच्या क्रिया सुरू आहेत, त्याचा एक बॅलन्स करा, नंतर मग दुसऱ्या नात्याचा विचार करा, असं तर मला वाटत आहे. कारण एनर्जी तशीच दिसत आहे इथे. अजून मी जर एनर्जी बघायची म्हटली तर बघते की तुमच्या आयुष्यामध्ये अजून काही सुरू आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर आता सुरू आहेत तुमच्या आयुष्यामध्ये, ज्या गोष्टी तुझ्या माणसांसाठी तुम्ही जे ज्या लोकं जे तुमच्या लाईफमध्ये होती त्यांच्यासाठी तुम्ही जे स्वतःकडून जी एक रिस्पॉन्स देत होता चांगला, पण त्यांच्याकडून तेवढा तुम्हाला मिळत नव्हता ना. असं नाही की सगळ्यांसाठी, खूप जणांची फॅमिलीसुद्धा खूप स्ट्रॉंग आहे, खूप स्ट्रॉंगपणे त्यांना साथ देत आहे. हे बघा, जस्टिस देत आहे त्यांना, हे जस्टिस आहे त्यांच्यासाठी, खूप चांगली एनर्जी आहे. पण काही काही प्रत्येकाची एनर्जी आहे ना. तुम्हाला यासाठी पण पर्सनल रिडिंग घ्या. तुम्हाला जर काय कोणता प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. मी सगळ्या प्रश्नांची तुम्हाला गायडन्स देईन, उत्तरं देईन आणि सांगेन मी तुम्हाला की या नात्याला पुढे काय करायचं आहे, अजून काय काय करावं लागणार आहे. श्री स्वामी समर्थ, मला गाईड करा की माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी येणारं हे नातं जे आहे, जे नको ती लोकं त्यांच्या आयुष्यामध्ये आहेत. येस, बरोबर आहे. मी 3 कार्ड काढलेले आहेत. 3 कार्ड्सपैकी जस्टिस, फाईव्ह ऑफ पेंटिकल्स आणि 10 ऑफ कप्स ही 3 एनर्जी तुमच्यासाठी आहे. पण या एनर्जीचा अर्थ असा निघतो की एखादं नातं जर तुमच्या एंजल्स तुम्हाला गाईड करत आहेत यासाठी. मी स्वतः जरी असले इथे तरी एंजल्स तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की जे नातं तुला त्रास देण्याच्या भूमिकेत आहे तरीसुद्धा तू त्या मार्गाने जात आहेस. तुला दिसत आहे की ते नातं तुझ्यासाठी योग्य नाही आहे, तरीसुद्धा तू त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करूस. कदाचित तुला हा त्रास होण्याची शक्यता आहे, कदाचित तू या भूमिकेमध्ये जाण्याची शक्यता आहे. स्वतःला त्रास होणे, स्वतःला मनस्ताप होणे, बॅलन्स न होणे, प्लस पैशाकडून काही संकट येणे स्वतःवर, पैशाकडून सगळ्या गोष्टी डिस्टर्ब होणे, या सगळ्या गोष्टी इथं होऊ शकतात असं सगळं दिसत आहे इथे. प्लस अजून मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, तुम्हाला डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता आहे किंवा स्वतःला एखादा आजार कोणता तरी होण्याची शक्यता आहे. डिप्रेशन माणसाला खूप चांगलं नसतं, काहीतरी होऊ पण शकतं. असं नाही आहे की ते सगळ्याच गोष्टी चांगल्या होतात. खूप जणांना तुम्हाला माहीत आहे याचा टेन्शन घेतल्यामुळे खूप काही आजाराचा लगेच माणसाला काही कधीही होईल सांगता येत नाही. त्यामुळे हे दिसत आहे जे नातं तुमच्यासाठी आत्ता संकट दिसत आहे बाबा, हे ते समोरचा व्यक्ती आपल्याला रिस्पॉन्स देत नाही आहे, आपण त्या नात्याला वेळ देत आहे पण ते समोरचा व्यक्ती आपल्याला नात्याला वेळ देत नाही आहे. आपण तर तिथं स्टॉप घेणे, आपण तिथला विचार न करणे. जर एक्स्ट्रा मॅरिड अफेअरसुद्धा असेल तर या नात्यासाठी तुम्ही ते तिथं स्टॉप करा. आपली फॅमिली आहे, फॅमिलीला वेळ द्या, फॅमिलीसाठी जगा. फॅमिली म्हणजे सगळ्यात बेस्ट असते. हे सगळं जे फॅमिलीत आहे ते तिसरं चौथं कोणी करू शकत नाही. फॅमिली आपली आहे ना, ते सगळ्यात योग्य आहे. हे पण तेच सांगत आहे की आशावादी जे दुसऱ्याकडून तुम्ही अपेक्षा करत आहात ती करणं सोडून द्या. एकदा दोनदा ठीक आहे ना, परत जर तेच तेच घडत जर असेल तर मग त्या नात्याला नसलेलं बरं आहे. त्या नात्याला तुम्ही वेळ देऊ नका, ते नातं तिथंच सोडून द्या. प्लस अजून असं पण आहे की जर त्या समोरच्या व्यक्तीचा जर रिस्पॉन्स तसा असेल तर तुम्ही करू शकता ती मोमेंट तुम्ही करू शकता किंवा त्यामध्ये तुम्ही त्या व्यक्तीला सपोर्ट देऊ शकता किंवा त्या व्यक्तीसाठी गाईड करू शकता. श्री स्वामी समर्थ गाईड करू शकता असं सुद्धा दिसत आहे. एनर्जी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, शेअर देखील करा आणि व्हिडिओ कसा आहे, काय काय आहे किंवा तुम्हाला कितपत रेझोनेट झाला ते सुद्धा सांगायला मला विसरू नका. कमेंट देखील करा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला मी आशा करते की माझी ही सगळी काही मी जे सांगितलं थोडंफार काही गोष्टी किंवा काही संदेश तुम्हाला देवाने परमेश्वराने जो तुमच्यासाठी दिला होता कदाचित तुम्हाला हे रेझोनेट झाला असेल असं मी आशा करते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.